तर आज आपण बनवणार आहे, सांगा सांगा काय, सगळ्यांना माहिती आहे, तर पाणीपुरी. तर पाणीपुरी घरी कशी बनवायची? पाणीपुरीचं मेन असते पाणी आणि पाणी बनवायला लागतो त्याला मसाला. तर तो मसाला कसा बनवायचा घरी, त्याच्याकरता मी घेतला आहे पुदिना, कोथिंबीर, लिंबू आणि 2-3 हिरव्या मिरच्या, गरजेप्रमाणे तिखट जेवढं पाहिजे तेवढं, हिंग, काळी मिरी, लौंग 2, अद्रकचं थोडंसं तुकडं आणि आमचूर पावडर. पाणीपुरी म्हटलं म्हणजे त्याचे जे मेन असते पाणी असते. पाणीकरता मसाला महत्त्वाचा असतो. तो मसाला आज आपण घरी बनवणार आहे. पाणीपुरी सगळ्यांच्याच आवडीचं असते, माझं तर खूप आहे. तर चला आपण आज पाणीपुरीचा मसाला तयार करणार आहे. तर हे सगळं साहित्य एका मिक्सर जारमध्ये टाकून घेतलेलं आहे मी आणि आता याला छान बारीक ग्राइंड करून घेणार आहे. व्यवस्थित ग्राइंड केलेलं आहे. आता हे बघा, याच्यात एक खास म्हणजे आता हे सगळं असंच ओतून पाण्यात नाही टाकायचं. आता याला एक चाळणीत टाकायचं आणि आधी याला चाळून घ्यायचं, कारण ना पाणीपुरी खाताना दाताखाली मसाला नाही आला पाहिजे. त्याच्याकरता चाळणीत टाकायचा आणि त्याला छान व्यवस्थित चाळून घ्यायचं किंवा एखादी कपड्यामध्ये टाकून त्याला व्यवस्थित गाळून घ्यायचं. म्हणजे जे जाडसरपणा असेल ना मसाल्याचा तो व्यवस्थित निघून जातो. आणि पाणी, वा पाणी खायला इतकं मस्त लागतं ना, एकदा तुम्ही बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कसा झाला. या पद्धतीने बनवलं तर तुमचा कधीच न बिघडणारा पाणीपुरीचा मसाला तयार होणार आणि त्याच्यापासून तुमचा पाणीपुरीचं पाणी एकदम मस्त, चविष्ट, टेस्टी आणि तोंडाला चव देणारा पाणी रेडी होणार. तर आता आपला मसाला गाळून झालेला आहे. आता आपण याच्यात आपल्या गरजेप्रमाणे पाणी टाकायचं. आमच्या घरात पाणी जास्त पितात, खाण्यापेक्षा जास्त पाणी पितात. तर आता पाणीचा कलर चेंज नाही व्हायला पाहिजे, त्याच्याकरता निंबू टाकायचा. कुठलाही कलरचा वापर मी केलेला नाही, तरी बघा आपला पाणीचा कलर किती ग्रीन आलेला आहे, व्यवस्थित, सो नाईस, मस्त ना. मी एक निंबू पिळलेला आहे आणि आता त्यात थोडंसं चटकाऱ्याकरता, त्या पाण्याला टेस्ट आणण्याकरता त्यात टाकणार आहे आमचूर पावडर, ज्याच्याने आपल्या पाणीला एकदम व्यवस्थित बाजारासारखा टेस्ट येतो. आणि एक चम्मच मीठ. मीठ पाणीच्या गरजेप्रमाणे टाका, जेवढं पाणी असेल ते तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे आपलं पाणीपुरीचं पाणी एकदम मस्त रेडी झालेलं आहे. मला तर बघूनच तोंडाला पाणी सुटलं आहे. वाव, किती मस्त आहे ना. तर कधी बनवताय नक्की सांगा मला कमेंटमध्ये तुम्ही पाणी.